तर आता अ, मला एक सांग की आता अ, तू म्हणतोयस की तुला जर संधी मिळाली तर तू नगरसेवक होऊ इच्छितो.
हम्म.
काय विचार आहे की ज्या प्रभागामध्ये तू राहतोय, ज्या प्रभागामध्ये तू इच्छुक आहे, त्या प्रभागाचा एक प्रकारे लोकप्रतिनिधी म्हणजे नगरसेवक होऊ होण्याची तुझी इच्छा आहे. तर सर्वात मोठा मुद्दा हा असतो की काय विजन आहे किंवा जे मतदार आहेत, जे नागरिक आहेत तुझ्या प्रभागातले, जर समजा तू नगरसेवक झाला तर त्यांना काय तुझ्या डोक्यामध्ये विजन आहे किंवा तुला असं वाटतं की प्रभागामधल्या मतदार असतील, प्रभागामधले नागरिक असतील, यांच्यासाठी तुझं काय प्लॅन आहे किंवा काय विजन आहे?
आत्ता बघा, आपलं जे हडकोमध्ये पालखी मैदान आहे ते भविष्यामध्ये आपलं टाकमाईचं माताचं मंदिर आहे आपल्या बॅक साईडला इथे, तर तिथे पालखी मैदान हे भविष्यातलं होणार आहे, तर मा प्रस्तावित आहे.
हम्म. हो हो हो. बरं, प्रस्तावित आहे. ओके.
तर माझ्या डोक्यामध्ये एक छोटीशी कन्सेप्ट अशी आहे की बाबा काय होतं की सगळ्यांनी सभागृह केलेत नाही का, म्हणजे आदरणीय स्वर्गीय चंदुका जगताप यांच्या माध्यमातून आपण आचार्य यात्रा सभागृह पाहिले, त्यानंतर इथं पश्चिम तारामध्ये लांडगे सभागृह झालेलं आहे.
हम्म. बर
हे ज्येष्ठ लोकांसाठी, नागरिकांसाठी, सर्वांसाठी आहे. माझ्या डोक्यामध्ये एक महिलांसाठी महिलांसाठी एक सभागृह करायचं आहे, फक्त महिलांसाठी, खास महिलांसाठी.
बर फक्त महिलांसाठी, खास महिलांसाठी. बर.
कसं होतं, मी आता म्हणजे माझ्या घरामध्ये माझी आई, माझी मिसेस दिवसभर काम करतात.
अगदी.
दिवसभर काम केल्यावर माणूस रात्रीचं थकतं, शेवटी थोडा एक विरंगुळा पाहिजे ना सर थोडासा.
हो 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 हो.
तर जर आपण झुंबा क्लास तर त्या ठिकाणी चालू केले किंवा एक थोडासा एक थिएटर टाईप एक हॉल चालू केला नाही का, की एक सभागृह, त्यामध्ये ह्या गोष्टी महिलांसाठी एक थोड त्यांनाही एक रिलॅ रिलॅक्सेशन, थोडं रिलॅक्सेशन.
हम्म, हम्म. हा, त्यांना एक त्यांच्या दैनंदिन जीवनातून एक थोडंसं रिलॅक्सेशन. अगदी
आता आपल्या इथं कसं आहे, नव माझ्या अंदाजे एक सेवन्टी टू सिक्स्टी पर्सेंट महिला हाऊसवाईफ आहेत.
बरोबर आहे.
बाकीच्या एक शाळेच्या मुली झाल्या, कॉलेजच्या मुली झाल्या, ह्या व्यतिरिक्त साठ टक्के ज्या आहेत ह्या हाऊसवाईफ आहेत. त्या हाऊसवाईफसाठी माझ्या डोक्यामध्ये काय कन्सेप्ट आहे की हे भविष्यातलं जे होणारं पालखी मैदान आहे तर त्या ठिकाणी एक सभागृह फक्त महिलांसाठी महिलांसाठी करायचं, जेणेकरून ते तिथं त्यांचे प्रोग्राम ॲक्टिवेट करू शकतील.
हम्म. बर. हो हो हो.
तुमचं आता महिला काय करतात, मुलीच्या कॉलेजच्या झुम्बा क्लासेसला जातात, एक झुम्बा क्लासेस त्यांच्या.
झुंबा क्लासेस, बरोबर आहे. हळदी कुंकू आहे.